सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहुयात जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. लोकनेते मारुतराव घुले पाटील यांच्या चौऱ्याण्णव्या जयंतीचे औचित्य साधून बुधवारी अठरा सप्टेंबर रोजी सुरू होणाऱ्या सात दिवसीय शिवमहापुराण कथेनिमित्त शिवकथाकार समाधान महाराज शर्मा यांची शहरातून उत्साहात शोभायात्रा काढण्यात आली. आतिषबाजीत ठिकठिकाणी शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणातून शोभायात्रेचा प्रारंभ झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, क्रांती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे ही शोभायात्रा खंडोबा मैदान येथे कार्यक्रमस्थळी आली. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर घुले, क्षितिज घुले यांनी डॉक्टर आंबेडकर व छत्रपती शिवराय यांना अभिवादन करून क्रांती चौकातील गणेशाचे दर्शन घेतले. शोभायात्रेमध्ये माजी आमदार चंद्रशेखर घुले, माजी सभापती डॉक्टर क्षितिज घुले, माजी अध्यक्षा राजश्री घुले, तेजस्विनी घुले यांच्यासह शिवमहापुराण कथा नियोजन समितीचे पदाधिकारी व नागरिक सहभागी होते. कथास्थळी बालवारकऱ्यांचा रिंगण सोहळा पार पडला. सोमवारी रात्री जेऊर येथील महावितरण कंपनीच्या चौकात कत्तलीसाठी चाललेल्या गायींचा आयशर टेम्पो गोरक्षकांनी पकडला. तसेच गायींची सुटका करत पांजरपोळ येथे सोडण्यात आल्या. संबंधितांनी गोरक्ष दीपक शिंदे यांच्यावर खुनी हल्ला केला. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यातील आरोपींना तत्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी जेऊर ग्रामस्थांनी व गणेश मंडळांनी गणपती विसर्जन न करण्याचा निर्णय घेतला होता. बुधवारी सकाळी झालेल्या बैठकीत एमआयडीसी पोलिसांनी दिलेल्या आश्वासनानंतर गणपती विसर्जन करण्याचा निर्णय जेऊर ग्रामस्थ व गणेश मंडळांनी घेतला आहे. साकळाई उपसा जलसिंचन पाणी योजनेसाठी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पूर्ण करावा, योजनेसाठी लागणारे पाणी उपलब्ध प्रमाणपत्र तातडीने देण्यात यावे या मागणीसाठी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी साकळाई कृती समितीच्या वतीने रविवारी बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नगर दौंड महामार्गावर खडकी येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. साकळाई कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारी अठरा रोजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन नियोजनाबाबत सविस्तर चर्चा केली. पाणी उपलब्धतेबाबत कृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. साकळाई योजनेचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्नशील असून याबाबत लवकरच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत कृती समितीची बैठक आयोजित करण्यात येईल, असे आश्वासन पालकमंत्री यांनी यावेळी दिले. जोर्वे गावाने आजपर्यंत केवळ विकासाच्या कामावर विखे परिवाराला साथ दिली. विकास काय असतो हे नामदार विखे पाटील यांनी दाखवून दिले आहे. आता तालुक्यातील अन्य गावात युवकांच्या सहकार्याने विकासाचे परिवर्तन असेच घडवायचे आहे. तालुक्याने पस्तीस वर्ष त्यांना दिली, पाच वर्ष माझ्यासारख्या युवकाला द्या, असे आवाहन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. जोर्वे येथे महिला बचत गटाला जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून पिठाच्या गिरणीचे वितरण डॉक्टर विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा शुभारंभ करण्यात आला. गावात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. गावातील भजनी मंडळांना साहित्याचे वाटपही करण्यात आले. श्री क्षेत्र नेवासा येथे उभारण्यात येणाऱ्या संत ज्ञानेश्वर सृष्टीचा प्रकल्प आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्मारक जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ज्ञानेश्वर सृष्टीच्या प्रकल्पाचा आराखडा तातडीने तयार करावा याचे सादरीकरण लवकरच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यासमोर करण्यात येणार असून अहिल्यादेवी स्मारकाच्या जागेबाबत प्रस्ताव त्वरित सादर करण्याच्या सूचना राज्य महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात संत ज्ञानेश्वर सृष्टी विकास आराखडा आणि अहिल्यादेवी स्मारकाबाबत आयोजित बैठकीत मंत्री विखे पाटील यांनी ज्ञानेश्वर सृष्टीच्या तयारीचा करण्यात आलेल्या आराखड्याची माहिती जाणून घेतली. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर शहरातील कालव्यानजीक असलेल्या जयस्वाल हॉस्पिटल जवळ दोन दुचाकींची समोरासमोर जोराची धडक झाली. यात इलेक्ट्रॉनिक स्कूटीवरील आई व मुलगी जखमी झाले असून मुलाची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. त्यांना पुढील उपचारासाठी नगर येथे हलवण्यात आले आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की काल सायंकाळी सात ते साडेसात वाजताच्या सुमारास जयस्वाल हॉस्पिटलपासून श्रेयस विक्रांत महाले, सोनल विक्रांत महाले त्यांच्या इलेक्ट्रिक दुचाकीवर आपल्या घराकडे वळत असताना समोरून यमाहा कंपनीच्या आर वन मोटारसायकलवरून आलेल्या मयूर सोनार या दुचाकीस्वाराने त्यांना जोराची धडक दिली.
कर्जत शहर आणि तालुक्यात मोठ्या भक्तिभावाने लाडक्या बाप्पास निरोप देण्यात आला. यावेळी तरुणांचा जोश वाखण्याजोगा होता. सोमवारी आणि मंगळवारी सायंकाळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी वाजत गाजत गणरायास पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात मोठ्या भक्तिभावाने निरोप दिला. गणरायाला निरोप देण्यासाठी गणेश मंडळांनी जय्यत तयारी केली होती. शालेय गणपती विसर्जन मिरवणुकीत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे बँड पथक, झांज पथक, लेझिम पथक विशेष आकर्षण होते. तर सार्वजनिक गणेश मंडळाने पारंपरिक वाद्य, ढोल ताशा, हलगी, संबळ आणि डीजेच्या तालावर श्री गणरायास पुढच्या वर्षी लवकर या म्हणत निरोप देण्यात आला. कोपरगाव औद्योगिक सहकारी वसाहतीच्या अंतर्गत रस्त्याचे डांबरीकरण, खडीकरण व अंडरग्राऊंड ड्रेनेजचे चौदा पूर्णांक बावन्न कोटी रुपये कामाचे भूमिपूजन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे यांच्या हस्ते व राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश कोयटे, प्रसिद्ध उद्योजक कांतीलाल अग्रवाल, माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक औद्योगिक वसाहतीचे चेअरमन युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी केले, तर मान्यवरांचे स्वागत व्हाईस चेअरमन केशवराव भवर यांनी केले. यावेळी प्रास्ताविक विवेक भैया कोल्हे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी अभ्यासपूर्ण मांडणी करत जागतिक पातळीवर विविध प्रदेश हे कसे अग्रस्थानी आले हे सांगितले. भविष्याचा वेध घेऊन आज पावले टाकली नाही तर व्यापार आणि उद्योजक हे संकटात येतील. कोपरगाव समृद्ध होण्यासाठी काळानुसार नाविन्यपूर्ण बदल करणे गरजेचे आहे. अनेक स्थानिक उद्योजक हे परदेशात देखील आपले उत्पादन निर्यात करतात. औद्योगिक वसाहत विस्तार होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. रोजगारासाठी संजीवनी नेहमी प्रयत्नशील असून कॉल सेंटरच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचे अर्थचक्र फिरत आहे. त्यातून हजारो युवकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. कोपरगाव शहराच्या पाणी प्रश्नाची सोडवणूक होण्यासाठी माननीय मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी जमिनी उपलब्ध करून ठेवल्या होत्या, हे विसरून चालणार नाही. सध्या हजारो कोटीचे फलक दिसतायत, मात्र प्रत्यक्षात परिस्थिती बिकट असून कोणत्याही क्षेत्रात भरीव काम नाही. त्यामुळे जर उद्योग व्यवसायांना उभारी मिळवण्यासाठी व पश्चिमेचे पाणी पूर्वेला वळवण्यासाठी हजारो कोटी उपलब्ध करून दिले तर कोपरगावचा कायापालट होईल. त्यांनी ते करून द्यावे, आम्ही स्वागत करू, असे मत बिपिनदादा कोल्हे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे काकासाहेब कोयटे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी मनोज शेठ अग्रवाल, रोहित वाघ, प्रशांत होन, सागर शहा, पंडित भारुड, संजय जगदाळे, पप्पूशेठ सारडा, अभिजित राहतेकर, डॉक्टर चंद्रशेखर आव्हाड, मुनीष शेठ ठोळ आदींसह सर्व संचालक, कारखानदार, उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी आभार रोहित वाघ यांनी मानले.
मला अशा जर कधी कोणी फार्मावाले असतील तर त्यांना जर कधी सहकार्य नॉमिनल रेटवरती आपल्या फार्मा लॅबमध्ये सुद्धा असा रिसर्च लोकांना आम्ही संधी द्यायला त्या ठिकाणी तयार आहे, जेणेकरून त्यांचा उद्योग ह्या आपल्या उद्योग वसाहतीमध्ये आणण्यासाठी ते तयार राहतील.
कारण की भविष्य त्याच्यामध्ये. त्याचबरोबर आज आपण पाहतोय की आज या ठिकाणी संजीवनी युनिव्हर्सिटी झालेली आहे. संजीवनी युनिव्हर्सिटीमधून आज आपण पाहतोय की देशाच्या कानाकोप, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये फ्रॉम नासा टू सगळीकडं आपले स्टुडंट्स आहेत. माझा जो ड्रायव्हर आहे गजानन, त्याची मुलगी, तिला तीन लाख रुपये महिन्याला पगार मिळतोय. आमचा जो गोरख गेस्ट हाऊसचा शिपाई होता गोरखवर, त्याच्या मुलाला जवळजवळ सहा लाख रुपये महिन्याला तो कमवतो त्या ठिकाणी. म्हणजे हा रिव्होल्युशन म्हणतो आपण याला, हे रिव्होल्युशन झालेलं आहे. आता काही कोणाच्या हा उद्योजक म्हणून याच्याच मुलाला चांगला पगार मिळेल असं काही नाही. ज्याच्याकडे नॉलेज आहे, म्हणजे स्वामी विवेकानंदांनी जे सांगितलं होतं, नॉलेज नोज नो बाउंड्रीज, म्हणजे ज्ञानाला कोणती बाउंड्री त्या ठिकाणी नसते. साता समुद्रापलीकडे आपण जाऊ शकतो. आणि म्हणून नुसतं फ्लेक्स लावण्यापेक्षा लोकांमधलं टॅलेंट शोधून त्यांना त्यांच्या बाउंड्रीजच्या पलीकडे नेलं पाहिजे. फक्त याच गावच्या तळ्यापर्यंत नेऊन काय करायचं, आपल्याला लोकांना साता समुद्रापलीकडे न्यायचंय आणि त्याच्यासाठी द्वार उघडे करायचे. आणि म्हणून मी औद्योगिक वसाहतीच्या लोकांना सगळ्यांना सांगेल की आपल्याला हे द्वार उघडायचंय आणि हे संजीवनी उद्योग समूहच करू शकतं आणि त्यांच्या मार्फत हे ज्ञानाचे द्वार आम्ही या ठिकाणी करून देऊ. आणि त्यासाठी आपण जर कधी प्रयत्न केले, त्यासाठी आपण सगळ्यांनी जर कधी सहकार्य केलं तर निश्चितच साता समुद्रापलीकडे या झोपडी झोपडी मधला ही आमची भगिनी असेल, हा मुलगा असेल, आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. आणि आज आपण पाहतोय नुसतं वीट भट्टीवरती नाही तर अणुभट्टीवरती काम करणारा सुद्धा आम्हाला आपल्या कोपरगावातून तयार झाला पाहिजे, हीच अपेक्षा मी या ठिकाणी ठेवतो आणि औद्योगिक स्थितीला काय या शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद.
गेल्या तीन महिन्यात जिल्ह्यात डेंग्यू, चिकनगुनियाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. गेल्या नऊ महिन्यात जिल्ह्यातील डेंग्यू रुग्णांची संख्या दोनशे तीस वर आहे. यातील दोनशेहून अधिक रुग्ण केवळ गेल्या तीन महिन्यातील आहे. त्यामुळे परिसरात घरात स्वच्छता ठेवून डासांपासून सावधानता बाळगावी असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. पावसाळ्यात डासांची उत्पत्ती वाढल्याने अनेक शहरांमध्ये डेंग्यूचे रुग्ण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. त्यामुळे सगळीकडे डेंग्यूविषयी जनजागृती करून आरोग्याची योग्य ती काळजी घेण्यास सांगितले जात आहे. श्रीगोंदा तालुक्यातील भीमा नदी काठावरील कवठा अनगरे शिवारात विजेचे शॉर्ट सर्किट होऊन वीस शेतकऱ्यांचा पंचवीस एकर ऊस जळाला. या घटनेत सुमारे पंच्याहत्तर लाखांचे नुकसान झाले. सोमवारी सायंकाळी सात वाजता ही घटना घडली. ऊसाला आग लागल्याची घटना निदर्शनास येताच परिसरातील शेतकऱ्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आग इतकी भीषण होती की काही वेळातच संपूर्ण क्षेत्र भक्ष्यस्थानी पडले. घटनेनंतर महावितरणाच्या काष्टी सब स्टेशनचे कुलकर्णी यांनी वायरमन यांना सोबत घेऊन नुकसानाचा पंचनामा केला. तसेच कामगार तलाठी सुद्धिक यांनीही पाहणी करून पंचनामा केला. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.